आला आला, झाका शेनी शेनी झाका. हा वास मस्त आलेला आहे मित्रांनो. काय मित्रांनो, वीज चमका लागली. ए आधी बाई बाई तिथे जाऊ नकोस, वीज व्हायला लागली इकडे ये. नमस्कार मित्रांनो, Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. काय झाले मित्रांनो, आज तरी लय उकडाले, भयानक उकडागले, ढग वाजायला घाड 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 घाड, बघ आवाज. आणि पाऊस येण्याच्या मार्गावर आहे. बघूया, पाऊस पडायला पाहिजे, त्याशिवाय शांत होणार नाही जमीन तापलेली, एकदम शांत होणार आहे. आणि आमचा राजवीर येणार का पाऊस? हां, काय करायला गेलता? हे बघा, ढग सर्व काळे ढग झालेले आहेत. पाऊस पडण्याच्या मार्गात आहे. बघूया पाऊस पड टाकूयात शेणी टाकूया पाऊस यायच्या आधी.
ह्या दोन नाही तिथं बाळाला काय केला केला उचलणार नाही नाही केला उचल.
आत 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 इथे बाळा, तुला उचलणार, धर इथे असं धर.
ए बाळा
पाऊस भिजणार नाहीत शेणी लावलेल्या.
आवर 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 तिथं आतल्या बाजूला पडायला ते तिथलं पडले वट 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 होते वाटलंय तिथंच वट.
काकी चुप बस, इथं आवाज जातोय, इथं आवाज येते.
आणि किती बी गोष्टी वट आलाय पाऊस.
पाऊस येणार,
खांदे सगळ्या गोळा करायची पेटत्यात कसली
येणारच, कारण हे भिजणार या इथे हे नाही भिजून जाणार वाळलेले ते.
नेऊन ठेव नेऊन ठेव. तर बस खांदे वाळले आता मग लावाय बी गावणार नाही आता लगेच.
लय उकडा लागले,
उकडा आले का काय काय
भयानक उकडा लागले, पण पाऊस पडणारच. राजू कुठली तिथं परशी कुठं आहे? हे केल्यात झाक व्यवस्थित, पडणार पाऊस या इथे. न्याय आता उद्या परवाशीला शेणी न्याय पाहिजे या, नाहीतर भिजून जातील पाऊस पडल्यावर. ह्या शेणी झाकून ठेवलेल्या आहेत आपण. आलाच पाऊस, बारीक पडायला ठेमकं पडायचं लागले ठेमकाने. चला धार काढून घेऊया आधी, नाही इथं ये होणार.
हे ठेव हे ठेव.
मित्रांनो पाऊस पडायला आणि घरातल्या कणी खापऱ्या काढलेल्या आहेत त्या घालून घेतो, नाहीतर पाणी सगळं पावसाचं पाणी सगळं खाली येणार, बरोबर जेवण करायच्या खोलीतच पडणार आहे. चला लवकर जाऊया. बघा हे खापरी काढलेली आहे, ही खापरी पहिली घालूया, नाहीतर पाणी सगळे इथनं होणार आहे पाणी.
हां मित्रांनो, पाऊस आलाच शेवटी आणि जमीन तापलेली होती ती शांत झालेली आहे. मातीचा सुगंध यायला आहे, जणू काय माती खावायची अशी वाटायला लागली हा काय. आणि जमीन पण मस्तपैकी शांत झाली बघा अक्षरशः. आज कनी लय उकडत, भयानक उकडत, शांत झालं बघा आता. आणि आमची दिदी नाचायला लागली हे बघ कसं, इकडे इकडे इकडे. अरे वीज, अरे पडले, वीज आहे, वीज वीज. आई शपथ, वीज बघ आईला. थांब, मोबाईल बंद करूया, थांब. मित्रांनो, वीज चमका लागली. ए आधी बाई बाई तिथं जाऊ नकोस, वीज व्हायला लागली, इकडे ये. वीज वाढा उभा कड काड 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 आवाज यायला लागला बघा. मित्रांनो, कडकडाट आहे विजेचा आणि पाऊस पण लागून आता जरा थांबलाय, बारीक यायला लागलाय. आज आहे बाजार. दरवर्षी मित्रांनो की नाही बाजार असेल की नाही आपल्या निगव्याचा, त्यावेळी हा अवकाळीचा पाऊस पडतोय. ते बघा विजा बघा कशा कडकडा आल्या. काय दाबिली आता बंद झाली असेल दाबिली तुझी दुकान. पाऊस पडलाय तेव्हा आता अजून जरा बारीक पाऊस आहे, बघूया थांबतोय काय, कारण विजा थांबायचं नाव काय काढणार आल्यात. ते बघा वीज थांबायचं काय नाव काढणार आली, वीज काड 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 वाजायला लागली. कसं आहे काड काड आवाज, ठीक नाही हो. आणि आपण मोबाईल फाईट मोडला लावलेला आहे. नको बाई, चला घरात जाऊया, चला बसूया. हां मित्रांनो, आता पाऊस थांबलाय आणि आता मस्त वाटलंय, कारण उकडत 2 दिवस एवढं नाही, भयानक उकडत आहे. आता शांत झालं, जमीन पण शांत झाली. वास तरी मस्त आहे आलता बघा जमिनीचा, खतरनाक वास, काय माती खावी अशी अशी वाटत होती. चला तर.